अजून वाढतील त्या काय झालंय उभाटा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे टाकवीचे सापडले नाही धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो डेव्हलपमेंट कोण करू शकतो पैसा कोण आणू शकतो पंचकृषी जिल्हा परिषदेमध्ये म्हणून ते आपल्याकडे वळतात कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार भेटणार नाही स्वतः सह स्वकृशी जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं आणि मुळातच ते उभाटायचे नाहीत तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाटाने फॉर्म भरला आहे खरं त्यांना धरून पकडून भरलं आहे आता ते अजून अठ्ठेचाळीस तास आहेत उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत उबाटानी त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत अशी अवस्था झाली त्यांची अजूनही म्हटलं बघा कुशीनी जे येतील ते येतील आम्ही महायुतीमध्ये ही निवडणूक लढवतो आहे त्या विश्वासावर हे कार्यकर्ते असतील उमेदवार असतील विरोधी गटातले मी तुम्हाला मुळात सांगतो ते उबाट्याचे पण नाहीत त्यांना धरून पकडून तिकडे उमेदवारी दिलेली आहे अशा परिस्थितीमध्ये ते बाहेर पडणारच त्यांना अडचणीत टाकल्यानंतर लक्ष म्हणून हा आकडा कितीवर जाईल हे काय आज सांगता येणार नाही